पाचोरा नगरपरिषद, रोटरी क्लब पाचोरा भडगाव व पाचोरा डॉक्टर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने ऑपरेशन सिंदूर रक्तदान अभियानास उत्स्फूर्त प्रतिसाद. पाचोरा येथील पाचोरा नगरपरिषद, रोटरी क्लब पाचोरा भडगाव व पाचोरा डॉक्टर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने ऑपरेशन सिंदूर रक्तदान अभियान दिनांक 14 मे 2025 बुधवार रोजी सकाळी 8 ते 12 वाजेदरम्यान हुतात्मा स्मारक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पाचोरा येथे आयोजित करण्यात आलेले होते. सदरच्या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला असून यात 51 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी मुख्याधिकारी मंगेश देवरे, उपमुख्याधिकारी दुर्गेश सोनवणे, नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी, रोटरी क्लबचे अध्यक्ष doctor Pawansingh Patil, secretary Shivaji Shinde, project director doctor Gorakh Mahajan, Chandrakant Lodhaya, Bharat Sinkar, Pradeep Patil, Nilesh Kotecha, doctor Mukesh Teli, doctor Ajay Singh Pardeshi, doctor Amol Jadhav व डॉक्टर्स असोसिएशनचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. तसेच रेड प्लस सोसायटी जळगाव या रक्तपेढीतर्फे डॉक्टर रवींद्र पाटील, डॉक्टर अमोल पाटील, डॉक्टर दीपक पाटील, परिचारिका कुमारी वैष्णवी यांचे सहकार्य लाभले आहे. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.